आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मग या ठिकाणी बसलेले तर सगळे तरुण आहे, सुशिक्षित आहे, मोबाईल तुम्ही बघत असताय. तुम्हाला मी वारंवार सांगत होतो, आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपल्याला ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा वापर करा, बुद्धिमत्तेचा वापर करा आणि कोणती योजना कुठल्या दिवशी झाली, त्या दिवसाला या तालुक्याचा आमदार कोण होतं एवढं शोधून काढा. तुम्हालाही माझं आव्हान आहे, तर जमलेल्या सगळ्या शिवसैनिकांना, त्या उबाटावाल्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही शोधून बघा. ज्यांना चुकून भंडाऱ्यावर मिळालेली आमदारकी आहे त्यांनाही सांगतो, दुःख याचं आहे, ज्या समाजानं शेतकरी कामगार पक्ष छातीला कवटाळला, स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख तथा आबासाहेबांच्या नेतृत्वाची कावड ज्या बहुसंख्य समाजानं खांद्यावर पिंडली, दुर्दैवाने त्या समाजातल्या लोकांना आबासाहेबांच्या निधनानंतर मताला जाताना भंडारा देव शिवावं लागलं आणि मताला जावं लागलं. यासारखं निवडणूक मला झालेलं कोणतंही दुःख नाही. दुःख होतं ते होतं. साठ साठ वर्ष ज्यांनी पक्ष जतन करून ठेवलेला होता सुखदुःखात, त्यांना सुद्धा कालच्या वेळी शपथा अनाभाका घेऊन वेटीला धरून त्यांना लेकरं बाळ शिवायला होतं. अनेक घरात लेकराच्या डोक्यावर दहशतीने हात ठेवून घेतले. अशी निवडणूक एका बाजूला टोकाने गेली, तर दुसऱ्या बाजूला आज उबाठा त्या नेत्यांचा दावा आहे की मी दिलता पाठिंबा मला द्यायचा. सहा वेळा गणपतरावजी देशमुखांना पाठिंबा तुम्ही दिल्यानंतर सुद्धा त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही आणि एक वेळा तुमच्या अडचणीनं तुम्ही मला पाठिंबा दिला. अजूनही सत्य लपवून कधी राहत नाही, ठेवायचं. तुम्ही उभाच राहिला होता, नॉमिनेशन पेपर मशीनवर तुमचं शेवटपर्यंत नाव होतं. राजकीय तुमची अडचण झाली, तुम्ही मला पाठिंबा दिला, पाठिंबा दिला त्याचं मी उपकार मनापासून मानलं. लहान भावाने मी वागणूक दिली, निम्मा प्रत्येक गोष्टीत भागीदार म्हणून भागीदारी केली. हेच माझा आणलेला प्रोग्राम जर मी माझ्या शिवसैनिकांना शंभर टक्के वाटप केला असता तर आज मला पराभव स्वीकारावा लागला नसता. याची त्यांना दुखवायचं नाही, सांभाळून नेऊ. अटीतटीचा तालुका आहे, लढाई अटीतटीची, फिसकटलं तर पुन्हा सगळ्यांना दुखत, तुम्हालाही दुःख, त्यांच्याही लोकांना. तुझा सुख येत आहे. तुम्ही आनंदी आहात कारण वर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा, आपलं महायुतीचं सरकार आलंय, यांचा उबाठा विसावून मातोश्री निवांत बस. आपली राजकारणाची वाट महामार्ग बनलेली आहे, आपल्याला अडचण कुठली, त्यांच्या वाटा बंद पडल्या, त्यांच्या वागण्यानं पडल्या, आपल्या वागण्यानं पडल्या नाही. परंतु राजकारणात काल काय घडलं, कसं घडलं याचं बघत आपण निरीक्षण करत करत यशाकडे जाण्यासाठी पुढचं पाऊल टाकायचं असतं. प्रचंड कष्ट तुम्ही सगळ्यांनी केलं, रात्रंदिवस कष्ट केलं, म्हणून या अतिशय वेगळी एक निवडणूक या तालुक्यात पहिली निवडणूक आहे की तीन उमेदवार अटीतटीने उभा राहिली, पहिली निवडणूक. याआधी निवडणूक कधी झाली नाही. आणि अशा बिकट प्रसंगात सुद्धा तुम्ही सगळ्यांनी कष्ट करून राबून रात्रंदिवस मतदारांच्या विनंत्या करून आज शिवसेनेचा धनुष्यबाण एक्क्याण्णव हजार मतापर्यंत घेऊन गेल्याबद्दल तुम्हाला पहिलं मी धन्यवाद मनापासून. सुडाचं राजकारण मला येत नाही, मी करणार. जे मी आणलं होतं ते मला मतं पडावी म्हणून मी आणलेलं नव्हतं. उजनीची योजना मी आणली. मी राजकारणात एवढा तुम्हाला वाटतो एवढा भोळा आहे. मला माहीत होतं कटफळ काय घडणार आहे, मला माहीत होतं असं आणि काय घडणार आहे, मला माहीत आहे सोनलवाडीत काय घडणार आहे, प्रत्येक गावात काय घडणार आहे याची जाणीव मला होती. ही गोष्ट मी पाहिलेली होती. आजकालच्या निवडणुकीत जरी एखादं मत द्यायला एखादं गाव, एखादी वस्ती, एखादा माणूस, एखादी माझी आई बहीण चुकलेली असली आपल्या दृष्टीने, तरी भविष्यात तिच्यासाठी तिचा संसार समृद्ध करणं, सुखी करणं ही कर्तव्याच्या जाणीवेतून जाऊनच आपण राजकारण केले. यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी माझ्यासाठी दोन डोळा आहेत, मला फरक पडत.
यशाकडे मी गेलो तरी तुमच्याच पुण्याईनं, तुमच्यामुळंच मी यशाकडे गेलो आणि अपयशाकडे गेलो ते मी माझ्यामुळं अपयशाकडे गेलो. मी कुठं तर काही बोलायची जाणीव मला या ठिकाणी. अनेक गोष्टी घडलेल्या आहेत ज्या व्यासपीठावर सांगणं कठीण, परंतु एखादं वैभव ज्यावेळी निर्माण होत असतं त्या वैभवाचा द्वेष अनेकांना, असंख्य लोकांना होत असतो. गुवाहाटीला गेल्यानंतर आणि परत आल्यानंतर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेमामुळे, कृपादृष्टीमुळे जे एक प्रसिद्धीचं वलय मला मिळाले, एक वैभव मला मिळाले, त्या वैभवासाठी सर्वसामान्य तालुक्यातले तर सोडाच, पण महाराष्ट्रातील मोठमोठे मोठमोठे नेत्यांच्या काळजात अशी धडकी बसली, काही झालं तर ह्याचा पराभव करायचा, कारण मी स्पष्ट वक्ता आहे. टीव्हीच्या समोर मी कधी गेलो त्यावेळी असत्य बोललो नाही, बोलणारही नाही. त्याचे माझ्या राजकारणावर काय परिणाम येतील याचा मी कधी विचार केलेला नाही जीवनात. हे माझ्या तमाम महाराष्ट्राच्या जनतेला जे सत्य सांगायचं आहे तेच सत्य मी सांगत गेलो. त्याचे परिणाम माझ्या राजकारणावर काय होतील, भविष्यात माझ्या निवडणुकीत काय परिणाम होतील याचा मुलाहिजा मी कधीच केला नाही. अनेकांनी मला सूचना दिल्या होत्या, अनेक जण मला सल्ले देत होते, एवढं स्पष्ट बोलू नका, तुम्हाला अडचण. मृत्यूला सुद्धा मी अडचण समजत नाही, ते तर राजकारणाला मी कधीच अडचण समजत नाही. कारण या देशात या भारत मातेला तुमच्या माझ्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रीद वाक्य या देशाच्या तमाम जनतेनं स्वीकारलं आहे ते सत्यमेव जयते, सत्याचा विजय असो, हेच आपल्या देशाचं ब्रीद वाक्य. आणि म्हणून राजकारण एकतर करायचं आणि करायचं तर जे घडल ते जे दिसतंय ते स्पष्ट स्वच्छ बोलायचं, या भावनेतून मी राजकारण करत जातो. या पराभवाचे परिणाम काय येणार आहेत, बोलणार आहेत चौकात काय बडबडणार आहेत, काय बडते तू टीव्ही मोबाईलवर अनेक काय काय पोरं बाळ बोलताना दिसताय, तिकडे लक्ष देऊ नका. देशाचं ज्याने रेकॉर्ड केलं त्या भाई गणपतरावजी देशमुखांच्या लढाईमध्ये मी कधी हटलो नाही. यांच्या लढाईचं कुठं घेऊन बसलो.
विजयान अहंकारात आहे. आता कोण तर बोललो या ठिकाणी वाळू व्यवसाय बंद करणार. एकमेव गाव आहे अनगढाळ सर, एकमेव गाव अनगढाळ गाव आहे. त्या गावच्या ग्रामपंचायतीनं पंच्याण्णव शहाण्णवला ठराव दिला की आमच्या गावची आम्हाला वाळू उचलायची आणि कलेक्टरकडे सादर केला. जाहीररित्या लिलाव करून पंधरा हजार ट्रका वाळू तिथली कोल्हापूरला विकली. असं अनगढाळ गाव आहे. गाव कुणाचं आहे तुम्ही ओळखा, माहित आहे का? सांगावं लागेल. तो एक लिलाव सोडून या तालुक्यात कुठल्याच गावानं कधी ठराव केला नाही. मान नदीची वाळू वाचवण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केले. ज्याने वाळू उचलाय राजरोसपणे परवानग्या दिल्या त्यांनी वाळूविषयी बोलू नये, शांत जरा राहावा. करणं ताटाय आलाय राजकारणात लय मोठं काहीतरी बोललं म्हणजे घडतं असं नाही. एक एक जनतेचा प्रश्न सोडवत असताना किती व्याप सहन करावा लागतो ते का पाहिजे काय माझं मन म्हणजे मी आनंद आहे, समाधानी असतो. भरभरून मला जनतेने दिलं, एक्क्याण्णव हजार लोकांनी मला मत दिले, यापेक्षा मी करणार. ही शिदोरी आहे माझी, प्रत्येक मत हे आहे माझ्यासाठी. हिमालयात जेवढं सोनं असेल त्यापेक्षा जड माझ्यासाठी मत आहे. एक एक मत माझ्यासाठी जड आहे. या तर एक्क्याण्णव हजारांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. तुमच्या उपकाराचे उतराय केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला मी शब्द देतो. परंतु माझ्या या मतदाराला कुणी धक्का लावण्याचा गर्वानं जर प्रयत्न केला, जाहीररित्या इथून सांगतो, हा शिवसैनिक आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आवडता चेला, हिंदू हृदय सम्राटाचे विचार डोक्यात घेऊन चालला. शांत आहे तोपर्यंत शांत आहे. जर माझ्या माणसाला कुठं धक्का लागला तर पिसळून उठलो, जगणं एका एकाचं मुश्किल करून टाक, बेहाल करून टाकेन. तुम्ही त्या गर्वात कुणीच गर्वात वागायचे नाही. आम्ही गर्वाने कधी वागलो नाही, आम्ही नम्रतेने वागलो. पराभवी तेवढेच पचवले, विजयी तेवढेच पचवले. या तालुक्याच्या जनतेला कुठलीही जनता असो, तो समाज कुठला बघितला नाही, तो पक्ष कुठला बघितला नाही. प्रत्येक पक्षाच्या माणसाला, प्रत्येक समाजातल्या माणसापुढं नम्रतेने आणि लीनतेने हात जोडून आम्ही उभा राहिलो. आम्ही कधी अहंकार कधी ओतलो नाही, कधी मातलो नाही. एवढ्या एवढ्या विज्ञानाने आमचे महाराज जे खवळ्याचे पिसाळ्याचे, तर त्याचा राग आहे काय तीन पडला गेला. हे पेटू मी काय माणसानं सांगू मला तीनला टाका, मला तीनला टाका, त्याला दोन लाख, या माझ्या हातात आहे का? कशाला वैतागून गेले बिनकामात? मी घेणार आहे, बघू जरा तो जाऊ द्या वेळ. चुकीच्या दिशा पकडून मला अनेक जण बोलले, श्रीकांत दादाला इथं सांगतो की उबाठा जोपर्यंत आहे का नाही त्याकडे बघत आम्ही नुसतं. उबाठा मग इथं का होते एवढा अभ्यास नव्हता का? उद्धव ठाकरे बी इथंच येते, संजय राऊत बी इथंच येते, काय कामं नव्हती या दोघांना. त्यांना माहित होते आपलं येत नाही, पण आपले त्याला पाडतंय म्हणून तिकडे येते. त्यांना ह्याला आणायचं कुठे पडलो होतं, मला पाडायचं त्यांना काळजी लागलेली, त्यासाठी आली बिचारी गेली. एकानं हात वर करून खाली केलं, ही बोंगाला तिथं वरडून गेला. आता या संजय राऊताची अवस्था अशी झाली की आता मला वाटतं दोन दिवसात टीव्ही वाली काय त्याची इंटरव्ह्यू जात नाही. राजकारणात अंदाज करत आम्ही अंदाज करतो. मी तुम्हाला प्रत्येक माझ्या भाषणात सांगितलं, आठवा आता प्रत्येक गावची तुम्ही आहात, कमीत कमी एकशे सत्तर आणि जास्तीत जास्त दोनशे जागापर्यंत महायुती जाईल माझ्या प्रत्येक भाषणात आहे. या सगळ्या क्लिपा काढून बघा, मी अंदाज येतो कमीत कमी एकशे सत्तर आणि जास्तीत जास्त दोनशे पुढे सुद्धा महायुती गेल्याशिवाय राहायची नाही. मी बोलत होतो. आणि संजय राऊत म्हणत होता की चार दिवस जाईल विषय मिटलेला आणि आम्ही आता सत्तेवर येणार आणि पुन्हा पुन्हा तुरुंगात टाकाई वाट बघत होतो. काय गाड्याने आधी काढली त्या तू तुरुंगात जाऊन आला दहा पंधरा दिवस म्हणून सगळा महाराष्ट्र तुरुंगात गेला पाहिजे शिकायला लागला.
काय माणसाचे मन तर कसं असतंय. आता या संजय राऊताचं या महाराष्ट्रातली जनता कधीही काय ऐकणार नाही. लबाड लांड काय होणार, फसवायले लबाड बोलतोय, काय बी बोलतोय. त्याला शिंदे साहेब फडणवीस साहेबाचं वाईट बोलल्याशिवाय काय अनगॉड लागत नाही. आणि ह्याला भाकरी जर संध्याकाळी खायला झाली तर आता ह्याला असं करावं लागणार आहे की खोली बंद करून शिंदे साहेबाला थोड्या शिव्या, फडणवीस साहेबाला शिव्या, त्यात एका दिवशी शहाजी बापूला शिव्या देणार, मग म्हणणार बायकोला भूक लागली जरा वाढ आता जरा. त्याशिवाय भूकच लागत नाही. आणि करावं काय, असलाही माणूस आहे, असल्या माणसाचं टीव्हीवर इथनं पुढं काय सुद्धा ऐकायचं नाही. आता आपल्याला आपल्या नेत्यांनी जो विश्वास आपल्यावर टाकला, आपल्यावर प्रेम केलं, भरभरून आपल्याला विकासाचा निधी दिला. शिंदे साहेबांनी प्रत्येक फाईलवर सही केली, फडणवीस साहेबांनी जलसंपदा खात्यात किती फडणवीस साहेबांनी आपल्यासाठी बैठक केली. आपण शिवसेनेत होते, ते भाजपत होते, पण सकाळी आठ आठ वाजता पहाटेच्याला बैठक आहे. सगळे मोठे मोठे अधिकारी आठ साडेआठला बैठक चालू आहे. त्यावेळी सगळी कामं झाली, एवढ्या सोप्या ती कामं झाली नाहीत. आणि माझी अवस्था अशी, गुडघ्याची अवस्था अशी, इतर आजार असे, त्यातूनही धडपड केली मी तालुक्यात जनतेसाठी केली. तुम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्या भविष्य, आपलं जीवन किती राहिलं, म्हणजे पाळण्यात लेकरू आहे आपलं, त्याचा काय प्रश्न सोडवायचा, कुणी सोडवायचा, त्या भविष्याचा कुणी विचार करायचा का नाही? का त्याला संगोपन करताना मोठं करताना फक्त त्याच्या आईने एकटीनच विचार करायचा का त्या लेकराचा? त्याशी आपलं काय नातं गोतं लागतंय का नाही? आपल्या तालुक्यातलं ते घर आहे, ते आपल्या तालुक्यात लेकरू जन्माला आले, ह्याला या तालुक्यात सुखाचा भविष्याचा एक दिवस चांगला असा दिसला पाहिजे, हे विचार आपल्या आपण करायचे का नाही? ह्या सगळ्या विचारातून आपल्याला जायचं आहे. तुम्हाला आवर्जून सांगतो, खचून जाऊ नका, हरल्याची भावना मनात आणू नका. माझ्या विश्वास ठेवा. एखादी गोष्ट मनात घेतली का मी करत असतो. अरे आमदारीपेक्षा जर झनाट मोठं काही घेऊन येणार तर माझं नाव दुसरं. शिंदे साहेबाकडून, फडणवीस साहेबाकडून असं पद तुम्हाला घेऊन येतो, सगळ्यांचं समाधान. आणि ज्या रुबाबात पाच वर्ष केली त्या डबल रुबाबात तुम्ही वागायला आहे.
कोण तुम्हाला म्हणले या ठिकाणी कसं वाटतंय याला, त्याला एक सांगा, दोन महिने थांब, तुला कसं वाटतंय बघ. तुला नाही जर आठवडाभर घरात काळ्या लावायला ना त्याला मी हटलो नाही. मी शिंदे साहेबांचा शिवसैनिक, तुम्ही हटायचं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गुलालानच पार पाडायच्या, सल्लागार कोणी व्हायचं नाही. या तालुक्यात माझं असं झालंय, कार्यकर्ते कमी सल्लागार झाले. जे ते ते घर सोडताना असं होतं, हे बापूला काय कळत नाही, हे तुम्ही असं केलं का बसायचं. दिलेत ना का सगळे अधिकार मला? हात वर करा. मी कुठलाही निर्णय, कोणताही निर्णय घेतला राजकारणातला, तुम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागेल. परत असंच केलं तसंच केलं, हेच झालं तेच झालं, ह्यांना कळतच नाही अजिबात. फक्त माझं ऐका, फक्त माझं ऐका. तुम्हाला येणाऱ्या नगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये ब्याला त्यांना सीट देत नाही, शेका पक्षाला ब्याला. तुमचा राडा चालू झाला, लय जण आपल्याच राडा घालणार आहे, ती कमी नाही. त्यांना हात जोडून विनंती करतो, मी पहिलंच वाक्य सांग, नावं ठेवणं सोपं आहे, स्वतःच चिंतन, स्वतः तपासून बघा. असू द्या, मी त्रास सहन केला. प्रत्येकाने विचार करायचा, आपण बापूला नेमकं काय काय आनंद दिला, सुख दिलं का त्रास दिला, प्रत्येकाने. माझा विषय नाही, मी सहन करणारा माणूस आहे, माझी सोशिकता आहे, माझा स्वभाव आहे. परंतु यात आपल्या तमाम तालुक्यातल्या आपल्या शिवसैनिकाची, आपल्या पक्षाची हानी होते याचा प्रत्येकाने विचार करा. आणि त्याही पुढे जाऊ या तालुक्याचं जर आपण नव्वद सालाला पहिलं पाऊल ठेवत असताना स्वप्न बघितले, हे तालुका समृद्ध बनवूनच आपण जीवन संपवायचं, तर ह्या आपल्या ध्येयाशी आपण आता बेईमान कुणीच व्हायचं.
जे वैभव देऊ ते आपण चांगलं वैभव देऊ. तमाम सांगोला तालुक्याला तमाम जनतेला सांगू, ही शिवसैनिक आहे आम्ही, आम्ही तुमचे सेवक आहोत. तुम्हाला चांगला दिवस दाखवण्याची जबाबदारी शिवसेना पक्षाची आहे, शिवसेनेची आहे, एक आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांची, शहाजी बापूची जबाबदारी आहे. हे सांगा आणि उज्ज्वल भविष्य तालुक्याचं बघायला सुरुवात करा. खचून कुठेही जाऊ नका, कामाला दुप्पट वेगाने कामाला चालू करा. दुसऱ्याला वाईट म्हणण्यापेक्षा आपण काय केलं तर चिंतन करा. नावं ठेवून एखाद्याला दुखवून पुन्हा चार मतं घालवण्यापेक्षा जाऊ दे, झालं गेलं, आम्ही विसरलो, तू बी विसर, अशी भाषा बोलायला चालू करा. ही भाषा बोलाल तर चार मतं वाढत्याली, नाही तुम्ही घाण केली, तुमच्यामुळं राडा झाला, तुमच्यामुळं असं झालं म्हणत बसला तर उद्याच्या निवडणुकीला दुखवलेला माणूस आपल्या हाताला लागणार नाही. कुणाला पाया पडतो तुमच्या, झळ मी खाल्ली, सोसले मी, पराभव मी सोसतो, माझा पराभव ही तुमचा पराभव आहे, परंतु कुणाला दुखवू नका. मी एक शब्द कुणाला बोललो? अख्ख्या तालुक्यातनं मला सांगा, कुणाला असा चुकीचा मी फोन केलाय का? कुणाला वाईट बोलतोय का? कुणाला खवळतोय का? मला आता एक क्लिप दाखवली, आबा कुणाला तर त्या बामणिया काय तर खवळला येताना मला दाखवलं आहे काय. आता खवळून काय, मतदार आहे ती मतदार तेही भावना, कोण मला शिव्या देणार, कोण मला म्हणणार तुम्ही घाण केली नाही तर आमचं होतो, तो खरं आहे बाबा तुझं. आबाला म्हणणार तुम्ही चुकला नाही तर बापू जुळवतो, तुम्हाला म्हणणार तुम्ही चुकला आबा जुळवतो, तर काय तर चालणार आहे. नशीब अजूनही चांगलं आहे की तुम्ही चुकला नाही तर बाबासाहेब बिनविरोध झाला पाहिजे असं अजून कोण म्हणलं नाही, नशीब मोठं. हा पक्ष चालणार नाही या विचारानं रशियाचं सात आठ तुकडं झालेलं आहे. इथं पश्चिम बंगालमधनं ममता बॅनर्जींनी पक्ष आउट करून टाकलाय. कोकणातल्या जनतेनं फेकून देऊन सगळीकडे भगवा झेंडा फडकवलाय. ही तांबडं फडकं फक्त आणि फक्त राहिले, आता आपल्या ते टपका राहिला. एवढा स्थानिक स्वराज्य संस्थेत ही तांबडा डाग एवढा फाट दिशी काढून टाकून पुन्हा एकदा भगवा इथं फडकवण्याच्या जिद्दीनं घराकडे जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.